जय मल्हार मित्रांनो, हे बघा जानूचे पप्पा म्हणजे माझे मिस्टर सकाळी गेलेत बरं का, आता आलेत बघा. रात्रीचे वाजले 9:15, 9:30 वाजलाय. आत्ता आलाय हा माणूस घरला, सकाळी गेलेला माणूस कुठं गेलता काय माहिती. हा
वाचलं आता मग वाचलं की
बघू इकडं तोंड. सकाळ कितीला गेला होतो मी घरातून?
6ला.
मग घरी कधी आला?
10ला. गाडी बंद पडली जरा बोलत.
काय झालंय गाडीला? गाडी बंद पडलाय का? बंद पाडला होती तर घरापुढं. हा
गाडी बंद पडली, मला डोकं चाललं.
काय डोकं चाले ना? सकाळी सकाळपासून गाडी बंदच पडलाय का? हा आणि मला सकाळी काय सांगितलंय, 10ला जेवायला येतो. जेवण ए बघा बच्चू. हे बघा इकडं जानुश्रीचं चालू झालं बघा मोबाईल बघ ना. आणि यांनी सांगतात मला थांब थोड्या वेळाने येतो जेवण करू मिळून, म्हणून आता आलाय. आ मला सांगितलं तर थांब 10ला येतो जेवण करायला म्हणून, सकाळच्या 10ला. तर मी 12 पर्यंत वाट बघितलं, 12च्या नंतर पोहा करून खाल्लं, आलं नाही म्हणून. आणि सकाळपासून चपाती भाजी काहीच जेवलं नाही बरं का, फक्त पोहा खाल्लं सगळं तेवढंच. आणि आत्ता 9:30ला आलंय. एवढं ह्याला घमंड आहे माणसाला. ओ ए दररोज काढ असं करताय, उपास मारायचं ह्याच्या नावावर. आता येतंय तवर येतं, आता येतंय तवर येतंय म्हणत. कोणी घातलंय काय माहिती, घातलं असेल ती भवानी जेवण करा, जेवण पोट भरून, म्हणून तर दिवस जात आहे ना. कोण न जेवता राहतंय का एक दिवस? यांना सकाळी 8ला गेलाय, आत्ता आलाय 9:30ला. असं आहे बघा ह्याचं काम. नाटकं खूप भारी आहे आमच्या घरात नवराचं, दुसऱ्यांना उपाश मारणे असले काम धंदे धरलाय माणूस. बघा की आता कसं गेला आतमध्ये बोलल्यावर राग येत माणसाला, असले चाळ्या करताय. चलो बाय.